अकोट तालुक्यातील चंडिकापूर गावातील दलित वस्तीत ग्रामस्थांचे जीव धोक्यात. गावातील गटारे, कुजलेले कचरे आणि नाल्यांचे अपारदर्शक बांधकाम नागरिकांच्या आरोग्यावर संकट निर्माण करीत आहे. महिलांना सर्पदंशांचा धोका, विद्यार्थ्यांना रात्रंदिवस गटाऱ्या पार करत प्रवास करावा लागत आहे. ग्रामपंचायत कारभारामुळे नागरिक संतप्त झाले आहेत.
चंडिकापूर गावाने पंचायत समिती स्तरावर मोठी पदे मिळविली असून राजकीय क्षेत्रात नाव कमावले आहे. पण विकासाच्या बाबतीत गावाचे वर्तन जैसे थे तसंच आहे. वार्ड क्रमांक 1 आणि 2 मध्ये ग्रामपंचायत उपसरपंच राहतात. मात्र दलित वस्तीतील नागरिकांना 50 वर्षांपासून प्लॉट असूनही नाल्यांची व्यवस्थित व्यवस्था नाही. या गटारांमध्ये गवत, काटेरी झाडे, डुक्कर, साप, अजगर आणि कासव वावरतात. नागरिक व शाळेतील विद्यार्थी यांना रात्रंदिवस गटार पार करत जीव धोक्यात घालावा लागतो. घराजवळील खुल्या जागेत डबर शेणाची खते, केर आणि कचरा असल्यामुळे वाढती दुर्गंधी परिसरातील लोकांना त्रास देत आहे. या दुर्गंधीमुळे ग्रामस्थ विविध रोगांनी ग्रासले आहेत. ग्रामपंचायतने पावसाळी रोगराई होऊ नये म्हणून कुठल्याही फवारणी किंवा उपाययोजना केली नाही. याच गटारमध्ये रंजना अशोक धांडे या महिलेला सर्पदंश झाला होता.
विहीर भुजून द्या आणि 4 वर्ष झाले हे नाली करून नाहीत राहिले. आणि सर माल्या इथलं पाणी असतं माझ्या दारांदी आणि आज ते पाणी आटून गेलं ना, तर रोज राहते पाणी. पाणी आलं की त्याला म्हटलं की नाही तर म्हणतात ते आमच्याजवळ पैसा नाही. ह्या नालीतून पाणी सबन महांगणातलं काहीच नाही राय, सबन जाय. आणि आता कंबरीतलं पाणी होतं महांगणांदी. तर याचा अध्यक्ष तो हा आहे राजकुमार खंडराय. त्याला म्हटलं तर तो पायाली नाही येत ना, काहीच नाही येत. अतिशय एक गंज होता गिट्टीचा, एक होता डचचा. हे सडक केली त्या बाबतीत त्यानं सबन नेलं. बया बया येतात, हे सडक मापून नेतात आणि लगे नाही म्हणे हे सडक करा लागते म्हणे. अथून नेली तिकडे शाळेंदी तर ती लगे काय काय केलं त्यानं काय नाही, इकली की काय केलं.
ग्रामस्थांनी अनेकदा लेखी व तोंडी तक्रारी दिल्या तरी ग्रामपंचायतने कोणताही उपाय केला नाही. उलट जुने बांधकामाचे मलबा सरपंचाकडे राहणाऱ्या घराजवळ टाकले जात आहे. तर गटारात मुरुम किंवा मलबा टाकणे ग्रामपंचायतला योग्य वाटत नाही.
मी उज्ज्वला ढोके, मी भीमनगरमध्ये राहत आहे. मी माझ्या आईवडिलाकडे 5-6 वर्षापर्यंत राहत आहे. माझे छोटे छोटे लेकरं आहेत. माझ्या बाबाच्या घराभोवती हा गटार आहे. याच्यामध्ये जीवजंतू राहतात आणि सापही राहतात. पाणी आलं की आम्हाला रस्त्यावरून जाता येत नाही, रस्ताही नाही धड. बाबांनी तक्रार केली पण त्याची तक्रार.
संतप्त ग्रामस्थांनी पत्रकारांशी संवाद साधताना आरोग्य विभाग, तहसीलदार व जिल्हाधिकारी यांना तक्रारींची तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा आम्ही सर्व आमरण उपोषणाला बसू. तसेच तिथेच मरू असे म्हटले आहे. गावातील नागरिकांचे म्हणणे आहे की ज्या ठिकाणी पाण्याचे गटार आहे तिथे मुरुम टाकून नालीचे बांधकाम करून नागरिकांचे जीव धोक्यातून वाचवावे.
चंडिकापूर येथे रहिवासी आहे. मला 20-25 वर्ष इथं राहायला झाले. मला 2-3 मुलं आहेत. ते दोन, एक 5 वर्षाचं, एक 3-4 वर्षाचे, असे 2-3 मुलं आहेत. ते 2 महिन्यापासून आजारी आहेत. मला या पाण्यामुळे खूप त्रास होतो आणि माझ्या घरापाशी तिकडून पण रस्ता नाही, इकडून पण रस्ता नाही. आम्हाला तिकडून जावायलासुद्धा रस्ता नाही. त्या पाण्यामुळे आम्हाला त्रास होतो. जिल्हाधिकारी यांना आमची एवढी मागणी आहे की आम्हाला त्यांना सडक द्यावी. आमचे मूलबाळ जे आहेत तो कोणी इथे येऊन बघत नाही आणि इथं कोणी येत नाही.
तात्काळ कारवाई करण्यात यावी.
तात्काळ कारवाई करावी यांना. आमचे हे लहान लहान मुलं आहात ते सुद्धा येत नाही आणि आमच्या घरासुद्धा आमच्या इथं लाईट पण नाही. आम्ही अंधारात आहो. आम्ही बिल पण भरलं, आमची लाईटही अजून आली नाही. 3 महिन्यापासून आम्ही अंधारात आहोत. आमच्या घराही पाणी जाते आणि आमच्या घरापाशी इचू काट्याचा भेव आहे आम्हाला. आमच्या याची तात्काळ कारवाई करावी ही आमची मागणी आहे.
चंडिकापूर गावातील दलित वस्तीतील नागरिकांचे जीव धोक्यात असून ग्रामपंचायत प्रशासन निष्क्रिय आहे. ग्रामस्थांनी तात्काळ आरोग्य विभाग, तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रारी पोहोचविल्या आहेत. या प्रकरणाकडे प्रशासन लक्ष देणार की नाही हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल.